नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Voice of Dreams या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्या झिरो टू हिरो स्टोरीमध्ये आले आहेत प्रमोदजी ताम्हणकर. त्यांनी एक सामान्य कुटुंबातून येऊन एक राजकारण पदावरती, नगरसेवक या पदावरती त्यांनी काम केलेलं आहे. जाणून घेऊया त्यांचा हा प्रवास कसा झाला. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
आज अ, तुम्ही आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आलात, एक सामान्य कुटुंबातून तुम्ही आलात, तर तुमची जी जर्नी होती ती आमच्या श्रोत्यापर्यंत पोहोचवायचं काम, म्हणजे तुम्ही त्यांना सांगा कशा प्रकारे तुम्ही जर्नी केलेली.
मी नमस्कार, मी प्रमोद रघुनाथ ताम्हणकर. मी या प्रवासामध्ये येण्याचं कारण म्हणजे काय असं मोठं नाही आहे. माझे वडील व्यवसायानिमित्त, कामानिमित्त इथं वास्तव्यात आले. आम्ही कोकणस्थ आहोत. आम्ही कोकण खेड मतदार खेड तालुक्यातले रहिवासी आहोत. वडील इथं जेव्हा नोकरी धंद्यासाठी आले तेव्हा इथं शहाऐंशी सत्त्याऐंशीला काळेवाडीमध्ये परिस्थिती आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये आमच्या वडिलांनी इथं स्ट्रगल करून एक आध्यात्मिक आध्यात्मिक ठेवलं त्यांनी. त्यांचा समाजातील नाळ त्यांची जी होती ती त्यांची स्वभावाप्रमाणे त्यांनी ठेवलं. आणि तो कदाचित गुण माझ्यामध्ये पण असावा म्हणून त्याचा मला फायदा होतो आहे. मी ज्यावेळी या क्षेत्रामध्ये आलो त्यावेळी मी शाळा कॉलेज करत असताना वयाच्या विसाव्या एकविसाव्या वर्षी माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा प्रेरित होतो. मी त्यांच्या विचाराने भारून जायचो नेहमी. आणि या क्षेत्रात काम करत असताना मी एका मंडळाची स्थापना केली. त्या मंडळाचं नाव माझं आहे जे होतं आदर आद आदरस्थान आहे माझं ते. गोकुळवाडा मित्रमंडळाच्या माध्यमातून मुलांच्या आणि कार्यकर्त्यांच्या सहाय्याने मी आम्ही त्या मंडळाची स्थापना केली. त्या मंडळाच्या कार्य काम करत असताना त्याच्या माध्यमातून अनेक कामं केली, जसं की सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, सामाजिक कार्यक्रम असू द्या किंवा धार्मिक काम असू द्या. त्या मंडळाच्या माध्यमा माध्यमातून आम्ही प्रत्येक समाजाला चांगला मेसेज देण्याचा ह्या मंडळाच्या माध्यमातून एक प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं नावारूपाला आलो. नंतर मग आमच्या कार्यकर्त्यांच्या याच्या मग हा जो शिवसेनेचा बाळासाहेबांच्या विचाराला प्रेरित झालेला माझा जो मित्रमंडळ वर्ग आहे, मग आम्ही हे एक दिवस असं ठरलं की माझे तसं पाहायला गेलं तर माझे राजकीय गुरु सेनेमध्ये येण्यामध्ये त्यावेळी त्या काळामध्ये मान्य दिलीपभाऊ आंबरे हे नेतृत्व करत होते. त्यांच्या नेतृत्वात आम्ही सामील झालो आणि या गुरुच्या आशीर्वादाने आम्ही या क्षेत्रामध्ये जेव्हा काम करत गेलो त्यावेळी ॲटोमॅटिक आम्ही शिवसेनेला जॉईन झालो. आणि आमचं जे स्वप्न होतं की बाळासाहेबांच्या संघटनेत जायचं ते तिथं साकार झालं. आणि अशा पद्धतीने मग स आमचं समाजसेवा सुरू झाली.
म्हणजे दिलीप भाऊ आंबरे यांच्या माध्यमातून तुम्हाला राजकारणामध्ये येण्याची प्रेरणा मिळाली आणि अ, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रेरित होऊन तुम्ही समाजकारणासाठी तर हा जो प्रवास आहे या तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की आपण एक सामान्य कुटुंबातून आलो आहे आणि समाजासाठी तुम्ही गोकुळवाडा मित्रमंडळाची स्थापना केली, तो समाजापुरती तेवढ्याच अ, समाजापुरतं मर्यादित होता का पूर्ण विस्तार करावा, हे असं तुम्हाला का वाटलं?
सुरुवात केली.
तसं नाही आहे. कसं विस्तार हा विषय आपल्याला त्यावेळी थोडंसं वयाच्या मानाने तसा काही विषय नव्हता, पण वयाच्या मानाने मी असं बोलतो की त्या अनुषंगाने आपलं जे कार्यक्षेत्र आहे आणि आपण त्याच्यातून एकदम सर्वसामान्य कुटुंबातनं आपण ह्या क्षेत्रात आलो. आणि ज्यावेळी मी सेनेच्या माध्यमातनं काम करत होतो, काम करत असताना असं कधी विचार नाही आला की आपण कुठं इलेक्शन करावं किंवा नगरसेवक पदासाठी उभं राहावं, काही नाही. आम्ही मान्य ज आमचे राजकीय गुरु आहेत, त्यांच्या का त्यांच्या कार्यक्षेत्रात त्यांच्याबरोबर त्यांच्या अनेक निवडणुका पाहिल्या, आम्ही केल्या. आम्हाला यश अपयश हा विषय नाही ठेवता आम्ही कधी खचून नाही गेलो आणि आम्ही काम करत राहिलो. आणि मग ॲटोमॅटिक त्या कामाच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून ऑटोमॅटिक आमचा विस्तार झाला आणि नाव पण झालं त्याच्यात.
पण या नावामध्ये जर तुमचं नाव होत होतं याच्यामध्ये की स्वतःचा विकास झाला पाहिजे का समाजाचा विकास झाला पाहिजे, काय तुमचं ध्येय होते?
हा तसा हसण्याचाच मी विषय आहे आणि चांगला पण प्रश्न आहे. स्वतःचा विकास करायचा असतं तर साहेब मी एक एक टर्म नगरसेवक पण झालो. मी दोन हजार बाराला निवडून आलो. मी त्याच्यापूर्वी मी तुम्हाला आताही सांगितलं की मी शिवसेनेच्या माध्यमातून काम करत होतो. दोन हजार सातला मी माझ्या मि मिसेससाठी म्हणजे प्रतिभा तामणकरसाठी प्रयत्न केला. मला त्यावेळी त्या टायमाला उमेदवारी मी मागितली नाही, पण एक माझा प्रयत्न होता म्हणून मी त्यावेळी प्रतिभा तामणकरांना उभं केलं. माझी मिसेस त्यावेळी फक्त दीडशे मतांनी आम्हाला अपयश आलं. म्हणजे इतकं कार्यक्षेत्र आमचं वाढलं होतं. त्याच्यामुळं त्या काम करत असताना आमच्याकडे तेव्हाही काही नव्हतं. आणि आजही तुम्हाला प म्हणजे खोटं वाटेल की मी ज्यावेळी काम करत होतो ह्या पक्षाच्या माध्यमातून किंवा समाजाच्या आधाराने, त्यावेळी मी निवडून आल्यानंतरही माझं पहिलं घर मी या पंचेचाळीस मीटर रोडच्या ह्याच्यामध्ये माझं घर तुटलं. मी ते सगळ्यात पहिलं माझं घर तोडलं, त्याच्यानंतर बाकीच्या लोकांच्या घराला हात लावला. आणि त्या काळामध्ये पाच वर्षाच्या काळामध्ये तीन वर्ष मी पवनानगर ह्या वस्तीमध्ये भाड्याने राहिलो. मग जर मला माझा विस्तार करायचा असतो मी कुठेही फ्लॅट बीट म्हणजे जर असतं तर नक्की केलं असतं, पण नसतं, नव्हतंच आपला तो तो विषयच नव्हता, आपल्या मनातही नव्हतं. म्हणून आजही आमची ती स्थिती आहे आणि आम्ही याच्यात खुश आहोत.
म्हणजे बाळासाहेबांचे विचार तुमच्या मनामनामध्ये कोरलेले ना, कारण की जर रिंग रोडच्या माध्यमातून तुमचं जर घर घर पहिले तुम्ही तोडत असाल आणि तीन वर्ष भाड्याच्या खोलीत जात असाल तर नक्कीच तुमचं समाजाबद्दलचं प्रेम दिसून येतं. पण या गोष्टी करत असताना ज्यावेळेस तुम्हाला नगरसेवक पदाचा भार सांभाळायला मिळाला त्यावेळेस तुमच्या प्रगा प्रभागामध्ये तुम्ही कोणते कोणते बदल केले?
हो, चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही. मी ज्यावेळी निवडून आलो, मी निवडून आलो भारतीय जनता पार्टीच्या पक्षातून. मी निवडून आल्यानंतर माझ्या मला त्यावेळी आपल्या शहराचे शहराध्यक्ष म्हणून एकनाथदादा पवार यांनी उमेदवारी दिली, विश्वास ठेवला आणि त्या उमेदवारीला सार्थ ठरवून मी निवडूनसुद्धा आलो. आणि निवडून आल्यानंतर माझ्या बरोबरीला तेव्हा दोनचा प्रभाग होता, माझ्या बरोबरीला रमेशजी काळे यांच्या सौ विमलताई काळे निवडून आल्या होत्या, त्या काँग्रेसच्या होत्या. आम्हाला तुम्ही बोलल्याप्रमाणे की समाजाच्या कामासाठी जे काय तुमचा जी आस्था होती किंवा प्रेम होतं त्याच्यासाठी काय कराय केलं तर आम्ही पहिल्यांदा दोन वेगळ्या पक्षाची माणसं असताना सुद्धा पहिलं आमचं अंडरस्टँडिंग केलं दोन्ही नगरसेवकांचं. आणि आम्ही जेव्हा प्रभागात कामाला लागलो तर आमच्याकडे आत्ता समस्या एवढ्या होत्या दोन हजार बाराला सॉरी की त्या टायमाला हा पंचेचाळीस मीटरचा रोड, त्याच्यामध्ये जवळजवळ दोन एकशे कुटुंब बाधित होते. त्याच्यानंतर रोडच्या दयनीय अवस्था होत्या, काळेवाडी म्हणजे अनेक प्रकार, ड्रेनेजच्या लाईनीचं समजा पा पा पाण्याचा प्रश्न होता. पाण्याचा प्रश्न तर एवढा जटिल होता, तो आजही तसाच आहे.
बरोबर.
म्हणजे मी दोन हजार बारा सतराला आम्ही के जे कामं केली त्याच्यानंतरचा प्रश्न तुम्ही जर बघितलं तर आज परिस्थिती तुमच्यासमोर आहे, ज्ञात आहे तुम्हाला काय का काळेवाडीमध्ये कामं झाली.
बरोबर.
पण ह्या माध्यमातून मी बघा पंचेचाळीस मीटरचा रोड केला. ह्या रोडमधले जेवढे कुटुंब होते, मी तुम्हाला आकडाही सांगितलं, एकशे सत्त्याण्णव जवळजवळ दोनशे दोनशे कुटुंब होते. या दोनशे कुटुंबांचं आम्ही पुनर्वसन केलं, त्यांना पैसे मिळवून दिले, त्यांना घरं मिळवून दिले. आज चिखलीमध्ये जी नवीन योजना झाली होती घरकुल म्हणून, या घरकुलमध्ये मी कमीत कमी सहा बिल्डिंग आम्ही आमच्या लोकांना ते तिथं मिळवून दिली, त्यांना प्रत्येकाला घर मिळवून दिलं पै.
मिळून
आणि आज त्याच्यानंतर गार्डनची, आज गार्डन पाहताय तुम्ही, आज ह्या शहराच्या आजूबाजूचं एक चांगलं सुंदर गार्डन आपण करण्यात यशस्वी झालो. आणि त्याच्यानंतर शाळा केली, त्याच्यानंतर स्मशानभूमीचं काम बघा, स्मशानभूमीचं काम आम्ही जे केलं त्याच्यानंतर काय झालं का बघा, म्हणजे अनेक ठळकच कामं केली आम्ही, जी कामं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ब प्लेग्राऊंडचं जे आहे ती छत्तीस गुंठ्याचा प्लॉट हा आम्ही आरक्षित करून ठेवला, ती जागा तशी आज तिथं छोट एक दवाखाना महापालिकेच्या वतीने साधण्यात आला. पण हे हे सांगायला मी नक्कीच विसरणार नाही, स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांचा त्याच्यामध्ये मोलाचा वाटा होता. त्याचं कारण पण सांगतो, कारण भारतीय जनता पार्टीतून मी ज्यावेळी निवडून आलो तेव्हा दोन हजार बाराला, त्यावेळी ह्या शहरामध्ये दुर्दैवाने भारतीय जनता पार्टीचे तीनच नगरसेवक निवडून आले, त्यातला मी एक होतो.
बरोबर.
मी ह्या ह्या अशा परिस्थितीमध्ये सत्ता वेगळी आणि आम्ही धड विरोधातही नाही आणि धड सत्तेतही नाही, अशा परिस्थितीमध्ये तर आम्हाला कोणीतरी रा राजकीय गुरु पाहिजे होता किंवा राजकीय हस्तक्षेप करणार चांगलं व्यक्तिमत्व. त्यावेळी मी भाऊंकडं पाहिलं आणि त्यांनी मला म्हणजे भाऊंनी विकास कामात कधी पक्ष नाही पाहिला, कधी उम कोण कुठल्या पक्षाचा आहे कोण जातीचा आहे ते नाही पाहिले त्यांनी, आणि त्यांनी तर मला प्रामाणिक मदत केली.
भाऊंच्या या प्रेरित या कामामुळेच आम्ही हे काम करू शकलो.
म्हणजे स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही जो विकास करण्यास शक्य झाले, कारण त्यांचा एक मोलाचा हातभार तुम्हाला लागलेला आहे.
बरोबर.
आता तुम्ही बघताय की तुम्ही नगरसेवक पदावर नसताना काय असं वेगळं तुम्हाला पाहायला मिळतंय की जे तुम्ही असताना होतं?
ऐका ना, आता मी मी नगरसेवक नाही आहे, मला याची खंत आहे किंवा चांगलं वाटतं वाईट वाटतं हा प्रश्न नाही. आता आता हा नागरिकांचा प्रश्न आहे, ह्या या मतदारांचा प्रश्न आहे की ह्या दोन हजार बारा ते सतराच्या नंतरच्या काळामध्ये आता नऊ वर्षाचा पिरियड गेला आहे, ह्याच्यामध्ये काय कामं पाहिजे झाली पाहिजे होती, काय कामं नाही झाली हे मतदारांनी ठरवायचं आणि पुढचा विचार करायचा.
बरोबर. पण तरी तुमच्या म्हणजे नजरेतून तुम्हाला काय वाटतं की कोणती कोणती कामं व्हायला पाहिजे होती? कारण जर तुम्ही नगरसेवक झाला असता तर मागील पाच वर्षामध्ये तुम्ही केलेली कामं आणि येणाऱ्या पाच वर्षात तुम्ही नवीन कामं अजून नक्कीच केली असतील, तर तुम्हाला काय वाटतं की ही कुठली कामं अशी आहेत की ती व्हायला पाहिजे होती?
नक्की नक्कीच विजन पाहिजे, प्रत्येक कामाचं एम पाहिजे, मग टार्गेट पाहिजे, त्याशिवाय तुम्ही काही शक्य करू शकत नाही. आणि या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्यावेळी आत्ता आम्ही नसताना म्हणजे ह्या ह्या प्रभागामध्ये काय कामं झाली पाहिजेत, तर मुळात बघा पाण्याच्या टाकीचं आमच्या आमच्या पिरियडमध्ये उद्घाटन झालं, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हातून उद्घाटन केलं. हे सगळ्याच याचं आपण उद्घाटन त्यांच्या हातून के करून घेतलं होतं. ते टाकीचं उद्घाटन करून आज नऊ वर्ष झाले, पाण्याची टाकी अजून पूर्णतःच म्हणजे झाली, आज झाली, पण अजून पाणी नाही आलं.
बरोबर.
म्हणजे जर नऊ नऊ दहा दहा वर्ष लागत असतील कामाला एखाद्या याची गरज नसताना, तर ते एक ते पूर्ण व्हायला पाहतं, जेणेकरून प्रभागातील पाण्याचा जटिल प्रश्न आहे, इतका जबरदस्त प्रश्न आहे की तो प्रत्येक घरातल्या महिलेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि ते काम होणं गरजेचं होतं.
बरोबर.
त्यानंतर सॉरी त्यानंतर प्लेग्राऊंडची आपली ता जी तागा जागा ताब्यात आहे तिथं प्लेग्राऊंड होण्याची गरज होती. आणि जे क्षेत्र मोकळं होतं, बांधलेली घरं नाही, पण जे क्षेत्र त्या प्लेग्राऊंडच्या बाजूचं मोकळं होतं ती जागा ताब्यात घ्यायला पाहिजे होती, जेणेकरून तिथं बकाल वस्ती तयार झाली नसती. ते ते क्षेत्र घा ताब्यात घेऊन प्लेग्राऊंडची साईज वाढून म्हणजे जागा हे करून प्लेग्राऊंड थोडं का प्रमाणामध्ये ते चालू करायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर आज सोसायट्यांमध्ये बघा, पाण्याच्या बोलल्याप्रमाणे आमच्या इथलं जे विजयनगरचा सोसायट्यांचा भाग आहे, इतका पाण्याचा प्रश्न आहे की रोज त्याच्यावरती चर्चा होते. स्थानिक ले खालच्या लेवलला जे ग्राउंडला म्हणतो आपण स्थानिक जागेवरती गल्ली गल्लीमध्ये बारीक गल्ल्या आहेत, छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, काम करायला दिक्कत होती, अडचण येते, पण तिथं थो थोडंफार प्रमाणात कॉन्क्रिटीकरण करून किंवा टॉप टू बॉटम काम करायला पाहिजे. समजा ड्रेनेजची लाईन एक चांगली करायला पाहिजे. गल्ल्या बारीक असल्यामुळं पाणी वाहून जाण्यासाठी कसा स्लोप देणं, कसं काढायचं केलं पाहिजे, त्याच्यातून नळाचं पाणी चांगलं स्वच्छ घरात जाईल असं ते नियोजन करायला पाहिजे होतं एवढ्या वर्षामध्ये. आणि ड्रेनेजच्या पण समस्या त्याच्यामुळं वाढल्यात. ह्या सगळी कामं छोटी मोठी व्हायला पाहिजे होती. लोक आज छोट्या छोट्या कामाला पण इवन ड्रेनेज जाम झालं तरी दिवस दिवस जातो तर माणूस जागेवर पोचत नाही.
बरं.
त्याची कारणं ह्यांनीच शोधावी, व्हायला नाही पाहिजे. म्हणजे अशा बारीक सारीक गोष्टीसुद्धा लोक आज फेस करतायत.
म्हणजे आपल्या प्रभागामध्ये छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्याला थांबावं लागतंय. म्हणजे आपण एखाद्या उमेदवाराला निवडून देतो की आपलं काम सोपं झालं पाहिजे, परंतु या गोष्टी झाल्या नाही असं तुम्हाला वाटतं. मग येणाऱ्या का येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे आता विजन ठेवताय तर या सर्व गोष्टी लक्षात ठेवून काम करणार आहे का याच्यापेक्षाही तुमचं काय विजन वेगळं आहे?
नाही, मी मी विजन ठेवलेलं आहे. मी आता काहीच बोलत नाही, लो मतदारांना अतिशयोक्ती होईल, पण दोन हजार बारा सतराचा काळ बघावा मतदारांनी आणि आमचं काम पण बघितलं आहे त्यांनी, बघावं पुन्हा एकदा आणि आम्हाला एक संधी द्यावी. येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या संधीचं निश्चितच सोनं करू.
आता बोलल्याप्रमाणे तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये शिवसेनेची प्रेरित होऊन शिवसेनेमध्ये होता आणि आत्ता तुम्ही स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांचं नाव घेतलं, म्हणजे तुम्ही भाजपाशी निगडीत आहात. आत्ता तरीही मागच्या पंचवार्षिकमध्ये तुम्हाला तिकिटासाठी डावलण्यात आलं आणि यावर्षी सुद्धा तुम्हाला तिकिटासाठी डावलण्यात आलं. तुम्हाला काय वाटतं, एक कट्टर कार्यकर्ता असूनसुद्धा आणि तुमचं काम त्यांना माहीत असूनसुद्धा तुम्हाला त्यांनी का डावललं असेल?
मला म्हणजे आता मी भावूक होईल आता असं वाटतंय. प्रश्न कसा आहे माहिती आहे का साहेब, आपण आता मी म्हणतो की कट्टर आहे, मतदारही म्हणतोय कट्टर आहे, प्रामाणिक आहे. आम्ही कधीही कुठं भारतीय जनता पार्टीला सोडून कुठलंही विचित्र काम कधी केलं नाही किंवा त्याच्या विरोधात केलं नाही. मी आता आता जी भूमिका घेतली ना, मी आता जी भूमिका घेतली, मला कोणाला पाडायचं नाही आहे, माझा कोणाबद्दल रोष नाही. माझी उमेदवारी का नाकारली ह्याचा प्रश्न तर मला तर मला तर आता आहेच, एकदा सोडून दोनदा झाले की नेमकं काय चुकतंय आमचं. मग आम्ही इथले स्थानिक नाही म्हणून की काय, किंवा आमच्याकडं काही कमी आहे की काय, पण आमचं काम तरी पाहावं की की उमेदवारी नाकारायचं काम कारण तरी सांगावं. मग ह्या ज्या हा जो प्रश्न आहे ना, हा अनु अनुत्तीर्णच आहे आणि मला पण ह्याचं काही नेमकं कारण नाही माहिती की का उमेदवारी नाकारली आणि नाकारायला नव्हती पाहिजे का, तर शंभर टक्के नव्हती पाहिजे. आम्ही ज्या पद्धतीने या पक्षाचं काम केलं, पक्षाचं काम केलं, मी माझं घरचं काम नाही केलं, समाजाचं काम केलं आहे, या धर्माचं काम केलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
या धर्माचं काम करत असताना पण जर तुम्ही आम्हाला डावलत असाल तर आमच्यासारखं दुर्दैव आमचं.
मग दोन वेळेस तुम्हाला उमेदवारी डावलल्यानंतर तुमच्या प्रभागातील समाजाचा किंवा प्रभागातील लोकांचा त्याच्याबद्दल काय विचार आहे, काय हळहळ आहे त्याच्याबद्दल?
हो, नक्कीच. परवा दिवशी ते तुम्ही पाहिली असेल सभा, म्हणजे मी दोन तारखेला ते दोन तारखेला माघारीचा दिवस होता. एक तारखेला संध्याकाळी मी सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव एक म्हणजे एक आपली एक नेमकं जनता मागे आहे की नाही म्हणून हे पाहण्यासाठी एक मेसेज केला होता आणि तो प्रामाणिक मेसेज केला. तो मेसेज मी व्हायरल केला माझ्या ग्रुपवरती, माझ्या मिसेसनी केला, मा जे आज उमेदवार आहे प्रतिभाताई ताम्हणकर त्यांनी मा व्हायरल केला. त्यांच्या माध्यमातून असं लक्षात आलं की मी तुम्ही बालाजी लॉन्समध्ये पाहिलं असेल, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याच्यामध्ये ज्यावेळी माझे मिसेस भाऊक झाले, भाऊक होण्यासारखाच प्रश्न आहे, ते काही ढोंग नाही, नाटक नाही आहे.
बरोबर.
तुम्ही मी आताही बोललो की आपल्याला भाऊक होण्यासारखे प्रश्न भरपूर येतात, रडायला लई येतं, पण आपण नाही करू शकत ते, त्यांनी पिक्चर तयार होतो तो ब आपल्याला ते करायचं नाही. ओरि रियालिटी काय की तुम्ही पाहिलं असेल की त्या दिवशीच्या त्या भाषणानंतर पण आणि म्हणजे तिच्या डोळ्यातनं पाणी आले आल्या बरोबर तिच्या सहकारी जे आहेत कार्यकर्ते, तिच्या मैत्रिणी कोण ज्या ते आलेत लोक तेवढे, त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होतं आणि ते पाहून आम्ही पण भावूक झालो. म्हणजे आमची आता ज्येष्ठ लोकांकडनं रडणं हे अनपेक्षित म्हणजे होतच होतच नाही, पण अशा कार्यकर्त्यांच्या पण डोळ्यातनं अश्रू अनावर झाले.
बरोबर. बरं.
मग हे हे जे आहे ते मतदारांनी आता हे जर पाठबळ जर असं असेल तर मग मी म्हटलं का करू नये आपण ही डेअरिंग, म्हणून आम्ही तो केला. मी पुन्हा एकदा सांगतो, माझं कुठल्याही कोणाबद्दलही काही व्यक्तिदोष नाही आहे, कोणाबद्दलही काही माझं किंतु परंतु नाही आहे. मी जिंकून येण्यासाठी या मतदारांच्या आशीर्वादावरती उभा राहिलो आहे, ढाकलो आहे. त्याच्यासाठी मला मतदारांनी प्रामाणिक आणि त्या त्याचा तो आशीर्वाद द्यावा अशी मी त्यांना विनंती करेन.
गेले सतरा वर्ष झाले ते पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही एक कट्टर समर्थक आहात. आता तुम्ही म्हणते की तिकीट डावलल्यामुळे तुम्ही अपक्ष उभे आहात, यामुळे तुमच्या राजकीय काहीमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो का?
नाही, आता राजकारण करतच नाही आपण. आपल्याला प्युअर शंभर टक्के समाजसेवा करायची. राजकारण हा भाग फक्त निवडणुकीपुरताच येतो साहेब, तुम्ही कधी ऑब्झर्व करा, राजकारण हा विषयच नाही.
बरोबर.
मला समाजसेवा करायची म्हणून मी हा निर्णय घेतला आहे.
म्हणजे तुम्हाला समाजसेवा करायची म्हणून तुम्ही अपक्ष जाऊन आणि निर्णय कोणताही असो तुम्हाला तो मान्य असतो.
मान्य आहे.
आता येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आपल्या समाजातील भागातील लोकांना काय आवाहन करणार आहात?
काय नाही, हेच मी आता जे बोललो होतो की पहा, आपण सुज्ञ आहात, आपल्याला चांगल्या वाईटाचं ज्ञान आहे, आमचं चुकत असेल तर नक्की आम्हाला सांगा. पण त्या उपरही मी सांगेल की एक सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती तुमच्या पुढं हात पसरते, पदर पसरतोय, हात जोडतोय की ह्या निवडणुकीमध्ये माझी पत्नी सौप्रतिभा प्रमोद ताम्हणकर हिचं चिन्ह आहे पांगुळगाडा, चिन्हसुद्धा म इतका आशीर्वादाने भेटला. आम्ही ओरिजिनल सु ओरिजिनल सुतार समाजाचे, विश्वकर्मा समाजाचे आहोत आणि आम्हाला चिन्हही तेच मिळालं.
सुतार आहात.
आम्ही त्याचं मनापासून स्वागत करतो. माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या मित्रमंडळांनी, माझ्या हितचिंतकांनी ते मनापासून ॲक्सेप्ट केलं आहे. त्या चिन्हावरती शिक्का मारून माझ्या मिसेसला बहुमताने विजयी कराल अशी मी आमच्या मतदारांना आणि नागरिकांना विनंती करेन.
म्हणजे पांगुळगाडा येणं म्हणजे तुमच्यासाठी एक चांगलीच गोष्ट आहे.
हो, नक्की नक्की.
कारण की अ, पांगुळगाड्याचा अर्थ असं होतं की एखाद्या व्यक्तीला चालता येत नसेल तर त्याला मार्ग दाखवण्याचं काम तो पांगुळगाडा पांगुळगाडा करत असतो. तसंच तुम्ही समाजामध्ये त्यांचं म्हणणं मानून समाजाला पुढे जाण्याचा विचार करताय.
नक्की नक्की.
आता या सर्वांमध्ये तुम्ही आता पुढचं तुमचं नियोजन कसं राहणार? कारण की फक्त आपल्या हातामध्ये तुमच्याकडे दहा ते बारा दिवसाचा कालावधी राहिला आहे. या सर्व कालावधीमध्ये तुम्ही कशा प्रकारे समाजाला एकत्रित करण्याचा प्रयत्न करणार आहात?
माझे प्रयत्न अनेक चालू आहेत, जसं पत्रक देणं, रिक्षाच्या माध्यमातून अलाउन्सिंग करणं, त्याच्यानंतर रॅल्या काढणं, त्याच्यानंतर प्रचार फेरे करणं, त्याच्यानंतर व्हॉट्सअप फेसबुकवरती आपला जेवढा प्रचार करता येईल तेवढा करायचा प्रयत्न करतो आहे. आणि आत्ता तुमच्या ब्रॉडकास्टच्या माध्यमातून पण मी लोकांना आव्हान तेच करेन की आमच्या ह्या सगळ्या प्रयत्नाला आपण सगळ्यांनी साथ द्यावी एवढीच विनंती आहे.
सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं की तुम्ही अपक्ष उभं राहताय आणि तुम्हाला पांगुळगाडा हे चिन्ह मिळालं, तसं तुम्हाला अपक्ष जाण्याचा निर्णय तुम्ही का घेतला?
हा चांगला साहेब प्रश्न विचारला. तुम्ही मला मागे विचारलं की तुम्ही राजकारणचं वगैरे विषय येतो की राजकारण कसं, राजकारण याच्यामध्ये जर असतं ना तर आता मी तुम्हाला एवढंच सांगेल की मला सर्व पक्षांच्या उमेदवारीची ऑफर होती. मी आता नाव घेत नाही, म्हणजे मग दोन्ही सेना धरा, काँग्रेसचं म्हणा, राष्ट्रवादीचं सुद्धा हलक्या कानाने तो विषय चालू होता. मला हे सगळ्या पक्षांची उमेदवारी भेटत होती. जर मला राजकारण करायचं असतं तर मी कशाला एवढी डेअरिंग मोठी केली असती? मी कशाला मग मला मला शंभर टक्के राजकारण जर करायचं होतं तर मी जाऊन कुठल्याही पक्षाची उमेदवारी घ्यायची होती. आज उमेदवारांची तुम्ही बघा, दोन्ही तिन्ही पक्षांची कंडिशन बघा, कुठल्या पक्षात किती उमेदवार कसं आहे ते मी बोलत नाही, तो माझा अधिकार नाही. पण आणि मतदारांना पण कळतं. मी मला कुठेही तिथं आत्ता पण त्यावेळी पण संधी होती ती घेतली असती, पण मी ती घेतली नाही. का तर मला शंभर टक्के समाजकारण करायचं आहे, त्याच्यामुळं मला आणि ह्या पक्षावरती माझं प्रामाणिक म्हणजे आजही माझं म्हणजे म्हणणं काय आहे की आम्ही जिथं प प्रामाणिक आहे तिथं प्रामाणिकच आहे, त्यांना पण कुठं जालबोट न लावता आम्ही ह्या इथं इथपर्यंत येऊन पोचलो आणि हा निर्णय घेतला.
म्हणजे तुम्ही गेल्या लास्ट वेळेस पण तुम्हाला उमेदवारी नाही भेटली तरी तुम्ही अपक्ष उभं राहिलात, यावेळीही अपक्ष, म्हणजे तुम्ही पक्षाला सोडायचा कधीच निर्णय घेतलेला नाही. म्हणजे याच्यातून तुम्ही कट्टर सैनिक आहात हे यातून दिसतंय. आता तुम्ही एक पुरुष म्हणून अ, या गोष्टी सहन करू शकता की तुम्हाला तिकीट डावललं आणि ते तुमची की कॅपॅसिटी असते पुरुषांची की बाबा आपण ठीक आहे आपण सहन करू शकतो. तर यामध्ये प्रतिभाताईंचं कसं झालं? कारण की दोन वेळेस त्यांनी आपल्या अ,
वाईट अनुभव घेतला.
त्यांनी जो अनुभव घेतला, दोन वेळेस त्यांनी आपल्या प्रभागातून उमेदवारी जाहीर केलं करण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याला तो मिळाला नाही. तर याच्याबद्दल त्यांची कशी अवस्था झाली?
हो, ज्यावेळी दोन हजार सतराला ही परिस्थिती आली त्यावेळी एक आमचे आमचे वडील स्वर्गीय रघुनाथ अण्णा ताम्हणकर हे जस्ट एक डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात त्यांचं देवासन झालं आणि आम्ही त्या दुःखातच होतो. आणि त्याच्यानंतर लगेचच मला वाटतं महिन्याभर महिन्या दीड महिन्यातच ही निवडणुका लागल्या आणि ह्या लागल्यानंतर हा काय ज एकदम जवळचा विषय होता आणि तिथं आमचं हे पक्षाची उमेदवारी नाकारणं वगैरे हे आम्ही समजू शकलो, चला ठीक आहे, दुःखात पण होतो, काय त्याच्यावरती रिॲक्ट नाही करता आलं किंवा आम्ही काहीही बोललो नाही. आणि मग नंतर ज्यावेळी आमच्या पत्नीचं आमचं किंवा कार्यकर्त्यांमध्ये जेव्हा चर्चा झाली त्यावेळी ते आपण ठरलं की नाही ठीक आहे, होतं कधी कधी राजकारणात काहीतरी निगेटिव्ह पॉझिटिव्ह आपण ॲक्सेप्ट आणि आपण तिथं प्रवाहातच राहिलो. पण आत्ताची उमेदवारी नाकारली तर ते एकदम भावूक विषय होता. मी तुम्हाला खरंच सांगतो, म्हणजे खोटं वाटेल तुम्हाला, पण ह्या ब्रॉडकास्टच्या माध्यमातून मी किंवा ह्या
चॅनलच्या माध्यमात
चॅनलच्या माध्यमातून असं सांगेल की आपल्याला ही उमेदवारी नाकारल्यानंतर माझे आमचं घर पूर्ण डिस्टर्ब झालं. म्हणजे निकाल तर खूप लांब आहे, पण आत्ताच घरात म्हणजे एवढी भयान परिस्थिती झाली आणि हे सगळं मला सांभाळता सांभाळता दोन दिवस गेले. मी ते सगळं कंट्रोल केलं आणि ह्याच्यामध्ये ना म्हणजे ही माझी घरची परिस्थिती सांभाळण्यासाठी किंवा हे सगळं पूर्वपदावरती आणण्यासाठी माझ्या मित माझे माझे जे मित्र आहेत, तिच्या ज्या मैत्रिणी आहेत किंवा समाजातली आपली काही घटक आहेत जे आपण त्यांना आशीर्वाद मानतो किंवा मित्र मानतो, चांगल्या स्थानी मानतो, त्या लोकांनी अहोरात्र प्रयत्न केले. मी ते दिवस वेळ पूर्ण घालवला त्याच्यामध्ये, हो चालतंय होतंय असं, मी कसंही खोटं बोलून कसं चांगलं बोलून वाईट बोलून ते त्यांनी ते शांत करण्याचा प्रयत्न केला. पण ती परिस्थिती त्यावेळीची खूप भयान होती.
तुम्हाला काय वाटतं की आता समाजाचा तुमच्यावरती आशीर्वाद राहील का?
हो नक्की, निश्चितच. म्हणून मी ही ही मोठी डेअरिंग केलेली आहे आणि मला त्याचा पूर्ण विश्वास आहे.
आता तुम्ही या सर्व समाजाबद्दलचं प्रेम व्यक्त करता, पण एखाद्या समाजाच्या घटकाला जर तो त्यां तुमच्याकडं काम राहिलं तर तुमची अशी कुठली स्पेसिफिक वेळ आहे का त्याच वेळेत तुमच्याशी भेटलं पाहिजे?
नाही नाही, माझ्याशी माझे पर्सनली भेटले गाठी माझे तर बऱ्यापैकी होतातच. पण ह्याच्यामध्ये मी एक गोष्ट सांगायची मला असं आवर्जून वाटते की हे काम करत असताना कधी कधी काय होतं, एका घरातून एकच व्यक्ती काम करत असते आणि बाकीची त्यांच्या त्यांच्या दुनियेत खुश असतात. पण माझ्या घरामध्ये उलटी परिस्थिती आहे. माझं पूर्ण परिवार ह्या समाजासाठी वाहून घेतलेलं आहे माझा. मग त्याच्यामध्ये मी माझ्या भावाचा आहे ना प्रकाश ताम्हणकर म्हणून त्याचा पूर्ण म्हणजे उल्लेख करेल की वाईटातली वाईट गोष्ट काही पण असू द्यात, म्हणजे मी अगदी एक सांगेल की एखाद्याची आता मैत झाली आहे आणि त्याला रात्री दोन वाजता फोन आला आहे, तर तो रात्री दोनला पण जाणार. त्याची काही वाईट गोष्ट घडली तर ताटावर बसलेला जरी असेल ना ताटावरती आणि त्याला कॉल झाला तर तो तो उठून जाणार. असा माझा भाऊ. आपण दंतकथा म्हणतो किंवा आपण ज्या कथा ऐकल्यात, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, ह्या ज्या गोष्टी ऐकल्यात आपण, हे मा तुम्ही मान्य करा अथवा नका मान्य, हे वास्तव आहे बरं का. हे कलियुगामध्ये पण असे भाऊ हे आहेत.
बरोबर.
जो मला लाभला आहे, जो माझ्या पाठीशी लक्ष्मणासारखाच उभा आहे आणि तो माझा भाऊ म्हणजे प्रकाश ताम्हणकर.
जसं तुम्ही आत्ता प्रकाश भाऊंचं नाव घेतलं की ते लक्ष्मणासारखं तुमच्यासोबत कंटिन्यू आहे, त्याचबरोबर तुम्ही पहिल्यांदा नाव घेतलं होतं की गोकुळवाडा मित्रमंडळ, त्यांचं योगदान काय आहे तुमच्या या सगळ्या गोष्टीमध्ये?
कसं होतं, गोकुळवाडा मित्रमंडळ हे माझं एक विशिष्ट लॉबीतलं नव्हतं, ते पसरलेला एरियातली लोक मित्र होते सगळे. आम्ही सगळ्या एरियातली मिळून ते मंडळ केलं होतं. मंडळाची स्थापना केली, त्याच्यामध्ये मग माझे अनेक मित्र आहे. आता नाव घेतलं की एखाद्याचं राहिलं तर कोणाला वाईट नको वाटायला. मी ही ही जी माझ्या मित्रांनी जे केलं ना, मला ह्यांचा खूप खूप मोलाचा वाटा आहे ह्यांचा, आणि जी माझ्याकडून आजपर्यंत माझ्यापासून वेगळी नाही गेलेली, आजही माझ्या पाठीशी उभी आहे.
म्हणजे तुम्हाला जसं गोकुळवाडा झालं की तुमच्या सभागात प्रभागातील सर्व लोकांनी तुम्हाला आतापर्यंत साथ दिली आणि इथून पुढे तुम्हाला देतील ही अपेक्षा आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही हे जे विजन ठेवलेलं आहे याचं शंभर टक्के साध्य करणार हे नागरिकांना एक आपला विश्वास पटवून द्या. कारण की काय आहे की काही गोष्टी बोलण्यापुरतं मर्यादित असतात, तर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही शंभर टक्के या गोष्टी करू शकता का?
हो, मी शंभर टक्के करू शकतो. त्याचं कारण असं आहे की मी मा प ह्याच्या आधी पण बोललो होतो की कामाची इच्छा असेल, इच्छाशक्ती जर असेल ना तर सर्व शक्य आहे. ह्या शब्दावरती फक्त मतदारांनी, जनतेने विश्वास ठेवा. माझी इच्छाशक्ती तेवढीच तगडी आहे, काल होती, आज येईल, उद्याही असणार आहे. मला असं वाटतं की माझ्या इच्छाशक्तीमुळं माझी ती कामं सगळी मार्गी लागतील.
मित्रांनो, एक सामान्य कुटुंबातून येऊन नगरसेवक पदापर्यंत पोहोचलेत. एक वेळा उमेदवारी त्यांना मिळाली, नगरसेवक पदाचा भार सांभाळला, दोन वेळा डावलली, तरीही अपक्ष रा उभे राहून त्यांनी समाजासाठी काम करायचं ठरवलं आणि यावेळी ते अपक्ष उभे राहून समाजासाठी काम करण्याचा प्रयत्न करतायत. मित्रांनो, जर तुम्हाला यांची स्टोरी जर चांगली वाटली असेल आणि याच्यातून तुम्हाला वाटलं असेल की आपल्या पाठीमागे एक लक्ष्मणासारखा भाऊ असावा आणि पूर्ण समाजातील बंधू भगिनी आपल्यासोबत असेल, तर आपण आपण अपक्ष उमेदवारी घेऊन सुद्धा एक इलेक्शन किंवा कुठलंही युद्ध लढू शकतो आणि जिंकू शकतो. यातनं एक प्रेरणा अशी मिळाली की आपल्यासोबत जर जनता असेल तर कुठलाही पक्ष किंवा कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे. आपल्याला फक्त महत्त्वाची असते साथ. मित्रांनो, ही स्टोरी चांगली वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि आज आपले जे पाहुणे आले प्रमोदजी ताम्हणकर यांना शुभेच्छा देऊया की पुढील वाटचालीसाठी येणाऱ्या काळामध्ये त्यांनी इलेक्शनमध्ये विजयी व्हावं ही आमची इच्छा असेल. धन्यवाद. धन्यवाद.